नमस्कार मंडळी, आज नाश्त्यासाठी आपण पौष्टिक डोसे बनवूयात. एका बाउलमध्ये मखाना, मसूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, स्टील कट ओट्स हे सगळं पाण्याने स्वच्छ धुवून आपल्याला 4 तास भिजवून ठेवायचे आहे. 3-4 तासानंतर हे असं छान भिजलेलं आहे. आता आपण मिक्सी करूया. हे सगळं मिक्सी करून घेतलंय. अशी कन्सिस्टन्सी हवी त्याची. यामध्ये मिरची पेस्ट, लसूण पेस्ट, दही, मीठ, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर असं सगळं घातलंय. मिक्स करूया. हे आता छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे डोसे करून घेऊया. नॉनस्टिक तवा आहे हा, याला तेल लावून घेते. तवा गरम झालेला आहे, डोसा घालूया. थोडंसं मध्ये तेल घालायचं आणि झाकून ठेवायचं. डोसा एका बाजूने झालेला आहे, तर पलटी करूया. दोन्हीकडून छान झालेला आहे, काढूया आता. बघा किती मस्त डोसा आहे हा. पलटी करूया. बघा या बाजूनी पण आता छान तो मस्त भाजला गेलाय. काढूया. झाकून ठेवू.
बघा किती मस्त उठतोय हा डोसा. आता या डोशामध्ये तुम्हाला मऊ हवा असेल तर थोडा मंद गॅसवर पटकन पलटवा. जर जास्ती क्रिस्पी हवा असेल तर थोडा वेळ जास्ती ठेवा, म्हणजे क्रिस्पी होतो. आता हा डोसा छान भाजलेला आहे. बाकीचे डोसेही असेच करून घेते. आपले हेल्दी डोसे तयार आहेत. ह्याच्यात तांदळाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. लहान मुलांसाठी, हेल्थ कॉन्शियस मंडळींसाठी, वृद्धांसाठी, सगळ्यांसाठी खूप हेल्दी आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि सबस्क्राईब जरूर करा. घरचं खाणं हेची आरोग्याचं लेणं.